Sunil भाऊ पुढे राहा. ओके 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 दिलीप भाऊ, दिलीप भाऊ, दिलीप भाऊ. आरामात आरामात.
सीएम
सर सर आजच्या सभेबद्दल सभेबद्दल सर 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 आज सभा पार पडली, विविध विकास कामाचं भूमिपूजन झालंय सर. आजची जी सभा पडली, विविध वि- विकास कामाचं भूमिपूजन झालंय, काय सांगाल सर?
लोक होते, मोदी की गॅरंटी, काय वाटतं तुम्हाला? इतक्या प्रचंड लोक उपस्थित होते आजच्या सभेत.
प्रचंड रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती महिलांची. एक रेकॉर्ड ब्रेक सभा झाली आणि मोदीजींची गॅरंटीच चालली तिकडे. आता लोकांनी मोदीजींना गॅरंटी दिली आहे हॅट्रिक करण्याची, त्यामुळे पुन्हा फिर एक बार मोदी सरकार अशा प्रकारचं देशामध्ये पूर्णपणे एक वातावरण आहे आणि फार मोठा आज मोठ्या कोट्यावधी रुपयांच्या योजना लोकार्पण झाल्या, भूमिपूजन झालं. मोठा एक महाराष्ट्रासाठी देखील फार मोठी अचिव्हमेंट.
सर सर वंचितने वंचितने
जरांगे पाटलांना उमेदवारी देण्याचा प्रस्ताव मांडला सर महाविकास आघाडीत. जरांगे पाटलांना उमेदवारी देण्याचा प्रस्ताव मांडलाय.
महाविकास आघाडीतून
ऐकलं नाही मी, समजून घेतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.